बरं.
धंगेकरची स्वतःची मतं, काँग्रेसची मतं, राष्ट्रवादीची काँग्रेसची मतं आणि शिवसेनेची मतं, ह्या सगळ्यांची मतं एकत्र जर केली, सोळामध्ये धंगेकर विरुद्ध आमचे गणेश बिडकर होते.
हो. ओके. हो हो. बरोबर.
गणेश बिडकर अपक्षसुद्धा, धंगेकर अपक्ष असताना गणेश बिडकर आमची सत्ता असताना पाच हजार मताधिक्याने पडले होते.
बरोबर. हो. पडले होते. कसबा मतदारसंघाची पोटनिवडणूक झालेली आहे आणि भाजपचा तिथे पराभव झालेला आहे. तर हा जो पराभव झालेला आहे तो भाजपच्या फार जिव्हारी लागला आहे पराभव, आणि अनेक नेत्यांना असं वाटतं की अरे आपण कमी पडलो, हे आपल्याला यश नाही मिळालं, तर सगळे एका बालेकिल्ल्यामध्ये आपला पराभव झाला. तर हा जो पराभव आहे भाजपला काय शिकून गेला नक्की?
नाही, हा पराभव झाला आमचा, आम्हाला मान्य आहे. आणि आम्ही आता प्रत्येक प्रभाग वाईज, सोसायट्यांवाईज, चौका चौकांवाईज किंवा पॅटर्न वाईज मतदार कोणाला कसं झालं हे आपण आता आम्ही ते जमा करून एक मिटिंग घेऊन त्याचा तर्क कुठल्या प्रकारे म्हणजे का असं झालं याचा आम्ही शोध लावायचा प्रयत्न करतो आहे.
हम्म.
दुःख हे नक्कीच झालेलं आहे. आत्मचिंतन करावं लागेल तर शंभर टक्के करावं लागेल, कारण सत्तावीस वर्ष ज्याला आम्ही बालेकिल्ला म्हणतो असा बालेकिल्ला आम्ही सगळी ताकद लावून जेव्हा जातो तेव्हा आम्हाला निरीक्षण करणं किंवा आम्हाला त्याच्यावरनं काही पुढं कशा पद्धतीने रणनीती आखावी हे प्लॅनिंग करणं आणि चिंतन करणं हे गरजेचंच आहे.
हम्म. पण हे जे धंगे हो पण हे जे धंगेकर आहेत हे तुम्हाला जड जातील असं वाटत होतं?
त्याबद्दल काही वाटत नाही. आता आम्हाला इन प्रिन्सिपल असं वाटत नव्हतं, कारण बालेकिल्ला जसं आपण म्हणलं सत्तावीस वर्ष बालेकिल्ला आहे, तर वाटत होतं की बाबा सत्तावीस वर्ष बालेकिल्ला असूनसुद्धा धंगेकर, पण मागच्या दोन तीन निवडणुका जेव्हा विधानसभेच्या झाल्या त्या मतदारांच्या टक्केवारीवरून की असं वाटत होतं की आमचं सीट निघून येईल.
बरं. हो. हम्म. बरं.
धंगेकरची स्वतःची मतं, काँग्रेसची मतं, राष्ट्रवादीची काँग्रेसची मतं आणि शिवसेनेची मतं, ह्या सगळ्यांची मतं एकत्र जर केली कुठल्याही निवडणुकामध्ये, ब्याण्णवला जेव्हा पोटनिवडणूक जाऊन वसंत थोरात निवडून आले, आपलं थोरात
हो. ओके. हो, त्या त्याच निवडणुकी फक्त काँग्रेस, येस, नाही वसंत थोरातच.
अण्णा थोरात, वसंत थोरात जेव्हा निवडून आले तेव्हापासून ते कालच्या निवडणुकांपर्यंत, म्हणजे कालची म्हणण्यापेक्षा आपण दोन हजार
हो. तर एकोणीसशे निवडणूक.
एकोणीसची निवडणूक धरू, मुक्ताताई जेव्हा निवडून आले तेव्हासुद्धा मतदान डिवाईड झालं.
हो हो.
धनावडेंना आठ नऊ हजार मतं पडली, बारा हजार, एम एम आपलं तो एम एन एसच्या माणसाला आठ नऊ हजार मतं पडली आणि छोट्या मोठ्या पक्षांना एक सहा सात हजार मतं पडली.
बरोबर. हम्म.
आणि मग ह्याची मतं कोणाची, अरविंद शिंदेची, ही सगळी वजाबाकी बेरीज केली तर आमच्या पंधरा प्रभागामुळं नुसत्या पंधरा प्रभागामध्ये बावीस हजार लीड होता आमच्या मुक्ताताईंना.
हम्म. लीड होतो. ओके. मग जो मुक्ताताईंचा जो प्रभाग होता, शनिवार नारायण सदाशिव असा जो प्रभाग होता, पंधरा.
हां, तो जो प्रभाग होता, नाही प्रभाग नंबर पंधरा, त्याच्यात बावीस हजार लीड होता.
ओके. ओके.
आता आम्हाला वाटत नव्हतं की इतकं कमी लीड येईल तो, म्हणून आम्ही पंधरामध्ये ताकद न लावता सोळा, सतरा, अठरा, एकोणीसचा काही भाग, तीसचा काही भाग ह्याच्यामध्ये पूर्ण ताकद लावली, जिथं आम्ही negative आहे.
अच्छा. हम्म. हम्म. Okay, negative. Okay.
पण आम्ही निगेटिव्हच्या जागी थोडंसं पॉझिटिव्ह झालो आणि जिथं मेजर पॉझिटिव्ह होतो तिथं एकदम मायनस झालो.
ओके.
आणि धंगेकरचं मी बऱ्या बऱ्याच वर्षापासून ओळखतो मी धंगेकरांना.
हम्म.
त्यांचं तिथं काम आहेच.
बरं.
म्हणजे उमेदवार म्हणून दोन जर उमेदवार धरले तुम्ही, रासने आणि धंगेकर, पक्ष बाजूला ठेवा एक वेळेस, तर धंगेकर वीस हजार प्लस आहे रासनेच्या, कारण ते अपक्ष अठरा हजार मतं निवडून आलं होतं धंगेकर.
हं. हो हो. ओके. अच्छा. ओके, बरोबर आहे. गेल्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये.
तुम्ही मागच्या वेळेस बघितलं सतरा हां प्रभाग नंबर स सतरामध्ये सोळामध्ये धंगेकर विरुद्ध आमचे गणेश बिडकर होते.
बरोबर बरोबर बरोबर. हो हो. बरोबर
गणेश बिडकर अपक्षसुद्धा, धंगेकर अपक्ष असताना गणेश बिडकर आमची सत्ता असताना पाच हजार मताधिक्याने पडले होते.
बरोबर. हो. पडले होते. तर मला हे विचार, ही चूक कोणाची? तुमचं हे जे आहे याचं चूक किंवा याला याचा दोष कोणाकडे जातो सगळा? हे जसं निवडणुकीचं फेल्युअर जे सगळं झालेलं आहे.
आता याचा दोष याचा दोष जो आहे हा सगळ्यांवर येतो. आमच्या स्थानिक कार्यकर्ते असतील, स्थानिक आर एस एस असेल, स्थानिक भारतीय जनता पक्ष असेल, स्थानिक आमच्यासारखे नेते असतील.
बरं. हम्म. हम्म. हम्म.
नेता म्हणण्यापेक्षा मला कार्यकर्ता मा मोजा, मला काही फरक पडत नाही. मी असेल, चंद्रकांत पाटील असतील, आमच्या चुका आहेत आणि कार्यकर्त्यांची चुका आहेत. याच्यामध्ये काही मीडियाने आलं की देवेंद्र फडणवीसची चूक आहे, देवेंद्र फडणवीस दोन दिवस आले, काही म्हणणे बाबा आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची चूक आहे, त्यांचा काही संबंधच नाही आहे.
शिंदे शिंदे.
ते बिचारे आमच्या पक्षाचे नसताना घटक पक्षाचे आमचे, पण मुख्यमंत्री दोन दिवस आले राहिले, त्यांनी सगळा त्यांचा गोषवारा केला.
हम्म.
देवेंद्र फडणवीसांना सगळ्यांनी इन्स्ट्रक्शन दिले की बाबा तुम्ही हे करा, तुम्ही हे करा, तुम्ही ते कामं करा.
हम्म.
आणि ते काही फील्ड लाईनवरला नव्हतेच ना, त्यांचं गाईड करणं काम आहे.
ओके, बरोबर.
फील्डवर आमच्यासारखे लोक होते, मी असेल, चंद्रकांतदादा पाटील असते आणि का बाकी कार्यकर्ते असतील, आम्ही फील्डला होतो.
ओके. बरोबर.
चुका आमच्या आहेत त्या, म्हणजे आम्ही धंगेकरला ओळखण्यात चुका केल्या.
ओके. पहिली पहिली जी चूक आहे ती म्हणजे उमेदवार चुकला, ब्राह्मण समाज नाराज झाला.
उमेदवार शंभर चुकला, उमेदवार शंभर टक्के चुकला, कारण आम्हाला माहीत नव्हतं की हा उमेदवार एवढा कमजोर असेल की चार वेळा नगरसेवक, चार वेळा स्टँडिंग कमिटी, आणि तुझ्या प्रभागामध्ये मागच्या वेळेस मुक्ता त्यांना बावीस हजार लीड होता आणि आता सात हजार लीड आणलं, म्हणजे पंधरा हजार मायनस तिथंच आम्ही पडलो.
हम्म. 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 तिथेच पडले. ओके, स्वतःच्या प्रभागातच लीड नाही मिळाला.
आम्ही पडलो मागच्या वेळेस मुक्ताताईंना पन बावीस हजार लीड होता, तो तुम्हाला टिकवता नाही आले म्हणून तुम्ही पडलात.
ओके. पण पण तुम्ही असं अनेकदा म्हणतात तुम्ही चाणक्य आहात, भाजपचा सर्वे करतात, मग सर्वेमध्ये लक्षात आलं नव्हतं उमेदवार चुकलाय म्हणून?
आता आमच्यापर्यंत सर्वे कसा येतो की सर्वे जेव्हा होतो तेव्हा राष्ट्रीय म्हणजे महाराष्ट्राचे अध्यक्ष असतील, आमचे नेते असतील देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे साहेब आणि पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, हे तिघं सर्वे करतात.
हम्म. हम्म. बरं.
हे तिघं सर्वे त्यांनी ह्यावेळेस काय केलं की त्यांनी तिघांनी तो सर्वे केला आणि दिल्लीला पाठवला.
हम्म. बरं.
तो आम्हाला दाखवला असताना आम्ही सांगितलं असतं इथं चुका होतं, तिथं चुका होतं, हा नाही चालणार, तो नाही चालणार, का नाही चालणार त्याची कारणं दाखवली असते आम्ही.
अच्छा. बरोबर. ओके.
तुम्ही पाहिलं असेल की रासनेंना त्यांच्या मंडळांनी निग्लेक्ट केलं.
हम्म. अच्छा, कशामुळे निग्लेक्ट केलं असावं?
काय त्यांचं इंटरनल असेल बाबा. मी एका कार्यकर्त्याला मंडळाचे विचारलं, काय रे बाबा असं का करता तुम्ही?
हम्म. हम्म. हम्म.
तो म्हणला आमचा गणपतीच गळून टाकेल.
हो.
म्हणजे ह्या कार्यकर्त्याच्या एवढ्या भावना अशा झाल्या होत्या का मंडळाच्या की बाबा नाही आम्ही हा आम्हाला त्रासदायक आहे, त्याची बँक आहे, त्याच्या बँकेतले सभासदांना दोन तीन विचारलं, मी तो म्हणलं नाही मग साहेब हे आमदार झाले तर आमचं काही खरं नाही.
हं, हं. अच्छा.
अशा भावनातनं पण अशा गैरसमजीच्या भावना असतील ह्या, असं प्रॅक्टिकल नसू शकतं, पण गैरसमजीच्या भावनेतनं पण की तो उमेदवार चालला नाही.
हं. हो. हं. चालेल नाही. अच्छा.
मग आम्ही ते सगळं सांगितलं असतं, परंतु त्या बंद लिफाफ्यामध्ये दिल्लीला गेला आणि दिल्लीवरनं ते नाव चाललं.
नल. आता जेव्हा कसब्याची निवडणूक झाली, थोडंसं कसब्याकडे येतो, तेव्हा तुम्हाला अंदाज आला होता धंगेकर निवडून येतील म्हणून?
आम्हाला अंदाज म्हणजे जेव्हा पब्लिक त्याच्या बाजूने फिरायला लागलं तेव्हा मी सांगितलं पक्षाला की आपण इथं धोक्यामध्ये आहे आणि आपण धोक्यामध्ये आहे म्हणून आम्ही पूर्ण मग नंतर पूर्ण ताकद लावली आम्ही.
हं. ताकद लावली. ओके.
पण ती ताकद लावून पण काय झालं की आमचा फेस जो आहे तो चुकीचा होता.
हं. चुकीचा होता. त्यामुळे तुमचं गणित सगळं
आणि दोघं जर तुम्ही तुलना केली दोघांची, रासने आणि धंगेकर, तर धंगेकर वीस हजारनी प्लस आहेच आहे, त्याच्या प्लसपणामुळे तो निवडून आला.
ओके. आहेच. बरोबर. राईट. खरी गोष्ट आहे.
ह्याच्यामध्ये काँग्रेसने हळूहळू जाण्याचं काही कारण नाही आहे किंवा जिल्ह्यातल्या कुठल्याच नेत्यांनी, एक्झाम्पल अजितदादा असतील किंवा पवारसाहेब असतील किंवा काँग्रेसचे कोणी असेल, यांनी हळूहळू जाण्याची गरज नाही आहे.
हं. ओके.
आमचा कॅन्डिडेट चुकला आहे, त्यामुळं आम आणि धंगेकर स्वतःचं तीन प्रभागांमध्ये वेगवेगळ्या, तो नगरसेवक आहे, तो कार्यकर्ता आहेच आहे, खरंच कार्यकर्ता.
ओके. हो. ओके.
आमच्याकडे पण असे खूप कार्यकर्ते आहेत, धंगेकरसारखे आमच्या पक्षात पंचवीस कार्यकर्ते आहेत जे स्वतःच्या ताकदीवर आहेत.
ओके. अच्छा. त्यामुळे निवडून येऊ शकतात.
हां.